गावठी बनावटीची पिस्टल व काडतूस बाळगणाऱ्या संशयितांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 30,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल, दोन जिवंत काडतूस जप्त. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना बातमी मिळाली की म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावातील इसम नामे रुबाब सिंग पावरा हा बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व जिवंत काडतूस कब्जात बाळगून आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी सदर बातमीची हकीकत आपल्या पथकास कळवून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावात जाऊन इसम नामे रुबाब सिंग पावरा याची माहिती काढून त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव रुबाब सिंग वनसिंग पावरा, वय 30 वर्ष, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्यास गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व काडतूस बाबत विचारून घराची घरझडती घेतली असता त्याच्या राहत्या घरातून 30,000 रुपये किमतीचे गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आले. सदर पिस्टल व काडतूस कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आले. सदर इसम नामे रुबाब सिंग वनसिंग पावरा, वय 30 वर्ष, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार व सदर इसमास बनावट पिस्टल देणारा इसम नामे सजन खर्डे, राहणार अंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्या विरुद्ध म्हसावद पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार मुकेश तावडे, जितेंद्र पाडवी, विशाल नागरे, पुरुषोत्तम सोनार, सचिन वसावे, पोलीस नाईक विकास कापुरे, पोलीस शिपाई अभय राजपूत यांच्या पथकाने केली आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी योगेश खैरनार, नवापूर प्रतिनिधी.